नमस्कार, Pooja Deshmukh's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण dhaba style पनीरची भाजी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि त्या इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतला आहे, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, लसण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर, 2 चमचे दुधावरची साय, 1 चमचा बेसन आणि चवीनुसार मीठ. 3 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून बारीक प्युरी करून घेतली आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 वेलची घेतलेले आहेत, 3 लवंगा घेतलेले आहेत, काळी मिरी 7 ते 8 आणि दालचिनीचे 2 तुकडे आणि 2 तमालपत्र. तर सर्वात आधी आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे पनीर तळून घ्यायचं आहे. इथे पनीरचा हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण हे पनीर काढून घेऊया आणि याच कढईमध्ये साधारण 2 मोठे चमचे तेल ठेवायचं आहे आणि बाकीचं तेल काढून घ्यायचं आहे. पनीरच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. यानंतर यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे. यानंतर यामध्ये काळी मिरी, लवंग, वेलची आणि दालचिनी टाकून साधारण 30 सेकंद आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे मसाले वाटूनही घेऊ शकता. यानंतर यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकून मिक्स करायचं आहे. यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि हलकासा कांदा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इथे कांद्याचा रंगही छान असा बदललेला आहे. यानंतर आपण यामध्ये बेसन टाकूया आणि साधारण 30 सेकंद आपल्याला हे बेसन अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्स करायचं आहे. बेसननी काय होतं की टोमॅटोची प्युरी वगैरे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते सर्व एकजीव होतात आणि पनीरला सर्व बाजूनी छान असं व्यवस्थित सर्व मसाले लागल्या जातात, त्यामुळे बेसन थोडंसं टाकायचं. यानंतर आपण घेतलेले सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि साधारण 1 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला दुधावरची साय टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे सर्व मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे मिक्स करून यामध्ये आता आपल्याला पनीर टाकायचं आहे आणि पनीरला हलक्या हाताने सर्व मसाले लागतील अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. 2 मिनिटं आपल्याला असंच हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी नेहमी गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात भाज्यांमध्ये टाकायचं नाही आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि यावर झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर परतून घेऊन झाकून ठेवायचं आहे. इथे 1 मिनिट झालेलं आहे. भाजीला आपण पुन्हा एकदा मिक्स करूया आणि एका प्लेटमध्ये काढून बाजूला घेऊया. खूप छान ही भाजी झालेली आहे, अप्रतिम सुगंध येतोय भाजीचा. अगदी ढाबा स्टाईल आपली ही पनीरची भाजी बनून तयार झालेली आहे. थोडीशी आपण पनीरच्या भाजीवर कोथिंबीर भुरभुरून घेऊया आणि इथे आपली ढाबा स्टाईल अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये बनून तयार आहे. पनीरची भाजी आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा माझे नवीन व्हिडिओ येतील तुम्हाला ते लगेच कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.